नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charcha या न्यूज माध्यमामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सध्या आपण सोलापूरमध्ये आहे आणि सोलापूरमधील वेगवेगळी स्टोरी कव्हर करत असतो. आज महत्त्वाचं म्हणलं तर आहे ना, या ठिकाणी एक युवक आहेत, त्यांची बाईक चोरीला गेलेली आहे. बाईक चोरीला गेल्यानंतर त्यांनी केस न करता स्वतःच्या जे की सोशल मीडियावरून त्यांनी पोस्ट केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून ती एक कविता मांडलेली आहे. त्या ठिकाणी ते सांगतात की बाबा
कधी वाटत भेटलीस तर माझ्याकडे वळून तिला बघू द्या, कधी वाटत भेटलीस तर माझ्याकडे वळून तिला बघू द्या, एकांतात घालवलेल्या क्षणाची आठवण तिला होऊ द्या, एकांतात घालवलेल्या क्षणाची आठवण तिला होऊ द्या. मला असं वाटतं की गाडी माझी वाट बघत असेल की माझा मालक येईल, मला घेऊन जाईल. माझ्याकडे वाईट परिस्थिती असताना मला कधी त्रास दिला नाही, कधी सर्व्हिसिंग माझी करावी अशी तिची इच्छा झाली असेल तरी मी केली नाही. माझ्याकडे राहून गेलं ते. प्रत्येक पगार झाली का म्हणायचे ह्या पगारीला सर्व्हिसिंग करू, पुढच्या पगारीला सर्व्हिसिंग करू, पण नाही झालं माझ्याकडून. मग गाडीला विनंती आहे, माझ्यावर नाराज होऊ नको.
हां, प्रवास
रोज सकाळी दरवाजा उघडल्यानंतर मला गाडी दिसायची, चला मालक आपल्याला इकडे जायचं, चला मालक आपल्याला तिकडे फिरायचं आहे, अशी मला गाडी बोलत होती. पण आज दरवाजा उघडला का रिकामा दरवाजा बघून मला वाईट वाटतं. आज एक 8 दिवस झालं आम्ही नवरा बायको दोघं दर्शनाला आलो होतो काळजापूर मारुतीला, आणि दर्शन घेतलं आणि बाहेर येऊन बघतो तर गाडी चोरीला गेलेली गेली.
हां.
मग आता बायको नाराज झाली, माझ्याकडे 100 रुपये होते, त्यातून रिक्षा मिळत नव्हते.
हां.
मग आता काय करायचं, बायकोचा चेहरा पडला, नाराज होऊ नको म्हणलं, नशिबात असेल तर येईल मला गाडी.
हं. हं.
पण मग आम्ही काय केलं, बायकोला आईस्क्रीम चालेल मग दोघं आम्ही चालत गेलो.
बरं.
माझे सुखदुःख तिला माहिती आहेत, माझ्या आवडीनिवडी तिला माहिती आहेत. म्हणजे मी कुठं जात होतो, कोणासाठी रडत होतो, कुठं रडत होतो, किती वेळ रडत होतो, हे सगळं गाडीला माहिती आहे. माझ्या खांद्याला खांदा लावून तिनं काम केले.
नमस्कार, काय नाव आपलं?
शहाजी कांबळे, सोलापूर.
प्रॉपर सोलापूरचे. काय विषय काय आहे, बाईक चोरीला गेलेली आहे तुमची?
म्हणजे साधारणतः गाडी म्हणजे चोरीला गेली हा इथंपर्यंतच विषय नाही.
हां.
मग त्या गाडीविषयी माझ्या वेगळ्या भावना आहेत, माझे सुखदुःख तिला माहिती आहेत, माझ्या आवडीनिवडी तिला माहिती आहेत.
बरं.
म्हणजे मी कुठं जात होतो, कोणासाठी रडत होतो, कुठं रडत होतो, किती वेळ रडत होतो, हे सगळं गाडीला माहिती आहे. माझ्या खांद्याला खांदा लावून तिनं काम केले. मग जी गाडीनं माझी सेवा खूप केली, पण मी गाडीची सेवा केली नाही.
गाडी कधी चोरीला गेली, काय विषय आहे, किती दिवसांचा विषय आहे?
एक 8 दिवस झालं आम्ही नवरा बायको दोघं दर्शनाला आलो होतो काळजापूर मारुतीला, आणि दर्शन घेतलं आणि बाहेर येऊन बघतो तर गाडी चोरीला गेलेली.
हां. म्हणजे दर्शन घ्यायला गेला आणि बाहेर
बाहेरच गाडी चोरीला गेली. मग आता बायको नाराज झाली, माझ्याकडे 100 रुपये होते, त्यातून रिक्षा मिळत नव्हते.
हां.
मग आता काय करायचं, बायकोचा चेहरा पडला, नाराज होऊ नको म्हणलं, नशिबात असेल तर येईल मला गाडी.
हं. हं.
पण मग आम्ही काय केलं, बायकोला आईस्क्रीम चालेल मग दोघं आम्ही चालत गेलो.
चालत बाईकवरून आला आणि
हां, चालत गेलो दर्शन घेऊन.
बाईक कुणी चोरली काय
का आता कल्पना नाही. मग नाही, कारण की तो जिथून गाडी चोरली तिथं सगळा भक्त परिसर आहे, तिथं चोरी जायला असं मला वाटत नव्हतं.
तक्रारच दाखल केली नाही, याच्या मागचं कारण? हां. हां.
म्हणजे कोणाकडून तर अनावधानानं चूक झाली असेल, चुकून गेली असेल तर ते आणून सोडतील असं मला वाटत होतं.
हं.
8 दिवस वाट बघितली, पण आणखीन तर काय गाडी आलेली नाही.
आता तुम्ही ज्या ठिकाणी बाईक लावला होता त्या ठिकाणी चावी त्या बाईकलाच होती?
नाही का घेऊन गेलो तुमच्या?
मग कशी काय स्टार्ट करून नेली?
माहीत नाही काय कल्पना मला, काय माहीत नाही.
तुम्ही म्हणता घेऊन गेले का ती चोरून, काहीच कल्पना नाही.
नाही नाही कसे नाही आता चोर आता कशा जवळजवळ कविता कविता खूप आहे.
कविता काय आहे? कविता कविता तुम्ही <laughs> सोशल मीडियावरती व्हायरल झालेली आहे ती कविता.
हां हां हां.
हां
कधी वाटत भेटलीस तर माझ्याकडे वळून तिला बघू द्या.
हां.
कधी वाटत भेटलीस तर माझ्याकडे वळून तिला बघू द्या. एकांतात घालवलेल्या क्षणाची आठवण तिला होऊ द्या. एकांतात घालवलेल्या क्षणाची आठवण तिला होऊ द्या. ह्या तिच्या म्हणजे माझ्या भावना तिच्या. मला असं वाटतं की गाडी माझी वाट बघत असेल की माझा मालक येईल, मला घेऊन जाईल, पण माहीत नाही मला आता मी काय करू आता पुढं.
गाडीला वाटत आहे की बाबा माझा मालक संघर्षाच्या काळामध्ये आहे ना, त्या बाईकनं तुम्हाला खूप साथ दिली.
मला येऊन घेऊन जाईल. खूप खूप साथ दिली. मग माझ्याकडे वाईट परिस्थिती असताना मला कधी त्रास दिला नाही.
हां
कधी सर्व्हिसिंग माझी करावी अशी तिची इच्छा झाली असेल तरी मी केली नाही.
हां
माझ्याकडे राहून गेलं ते. प्रत्येक पगार झाले का म्हणायचे ह्या पगारीला सर्व्हिसिंग करू, पुढच्या पगारीला सर्व्हिसिंग करू, पण नाही झालं माझ्याकडून.
हां हां
मग गाडीला विनंती आहे, माझ्यावर नाराज होऊ नको.
हां
माझ्या परिणामी जितका सेवा करा तितका प्रयत्न केला, नाराज होऊ नको.
हां.
माझ्याकडे आणखीन काही दिवस असते तर मी खूप तुझी सेवा केली असती.
कधी घेतली, काय विषय?
गाडी मग आमचे एक मित्र आहे, त्यांच्याकडून मी गाडी घेतलेली.
हां.
2012ला मी गाडी घेतली. म्हणजे तो 2012पासून, हां, तेव्हापासून माझ्याकडे गाडी आहे.
2012 2025.
गाडीवर लय जीव आहे माझ्याकडे. माझी परिस्थिती मुलाप्रमाणे आणि माझी परिस्थिती नसताना अशा परिस्थितीत मी ती गाडी घेतलेली.
मुलाप्रमाणे जपला असेल गाडी.
म्हणजे गाडी माझा जीव आहे, माझ्या मुलाप्रमाणे मी त्याच्यावर प्रेम करतो.
काय शिक्षण काय झालेलं आहे?
माझं MA mass communication झालेलं आहे. सध्या गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकल इथं ॲडमिन म्हणून कॉन्ट्रॅक्टवर जॉब करतो आहे.
काय वाटतं, गाडी भेटेल?
मी गाडीवर प्रेम करतो खूप आणि गाडी माझ्यावर खूप प्रेम करते, एवढंच मला सांगायचं आहे.
तक्रार आता याच्या नंतर ना तुम्ही तक्रार दाखल.
करणार आहे, तक्रार दाखल करणार आहे मी आता.
हां.
आले पोलीस स्टेशनचे फोन आले आहेत, मी आता जाणार.
वेळ का घेतला गाडीची तक्रार करण्यासाठी?
तो येतील असं मला कोणतरी आणून सोडेल. म्हणजे आता तिथं परिसरात मी विचारलं लोकांना ना, जर कोणतरी घेऊन गेले असेल तर आणतील, असं बऱ्याचदा होतं इथं झालं आहे.
चुकून कोणतरी घेऊन गेलाय.
मग ठीक आहे, वाट बघितली मी, पण नाही मिळाली गाडी मला. मग ते मला वाईट वाटलं, म्हणजे गाडी माझी वाट बघत असेल असं मला सारखं वाटतं.
रोज गाडीनं प्रवास करत होता, आता चालताना प्रवास करताय.
हां, मग आता रोज सकाळी दारात उठून दरवाजा उघडल्यानंतर मला गाडी दिसायची, चला मालक आपल्याला इकडे जायचं, चला मालक आपल्याला तिकडे फिरायचं आहे, अशी मला गाडी बोलत होती. पण आज दरवाजा उघडला का रिकामा दरवाजा बघून मला वाईट वाटतं आज.
आता जॉबला तुम्ही जात असताना.
आता मी रिक्षाने वगैरे जातो आहे, म्हणजे पाहुण्याची वगैरे घेणार आहे गाडी आता.
तर दर्शको, हा झाला गाडीचा आणि त्या गाडीवर असलेल्या प्रेमाचा. या ठिकाणी तरुण आहे, तर त्यांची जी गाडी आहे ती काळजापूर मारुती मंदिरासमोर दर्शनासाठी पती पत्नी गेले असताना आहे ना, त्या ठिकाणी बाहेर येण्या अगोदरच ती गाडी त्या ठिकाणी चोरीला गेलेली आहे.
हां, नमस्कार. बोला सर. मला तिथलं PSIचा फोन आला, मी 5 मिनिटात येतो तुमचा दरवाजा.
वेगवेगळ्या स्टोरी आपण कव्हर करत असतो. आता आपण सध्या सोलापूरमध्ये आहे. बेधडक चर्चासोबत मी दत्तात्रय संगपाळ.
मी काय सर, मी पत्रकार संघात आहे.
धन्यवाद.